महानगर न, था सोलापूर महानगरपालिकेनं आज अखेर चौपन्न मीटर रस्त्याच्या कामात अडथळा ठरणारी अठरा अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली पालिकेचे पथक आणि सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी संदीप कारंजे सारिका कुलवार हे आज सकाळी चौपन्न मीटर रस्त्यावरील म्हणजेच जुना पुणे नाका संभाजी महाराज चौक ते सीएनएस जाण्याच्या रस्त्यावरील सी एन एसला जाण्याच्या रस्त्यावरील रेल्वे पुलाजवळील देशमुख पाटील बस्ती भागात पोहोचले त्यांच्यासोबत अतिक्रमण हटाव पथकाचे कर्मचारी होते सुरुवातीला हे अतिक्रमण काढण्यास स्थानिकांनी विरोध केला मात्र जादा पोलीस फोर्स मागविण्यात आला या अतिक्रमण करणाऱ्या नागरिकांना पर्यायी जागा पालिकेने दिली आहे असे सांगण्यात आलं या अतिक्रमण निघाल्यानंतर आज दोनशे मीटरचा रस्ता पूर्ण होऊन चौपन्न मीटर रस्त्यावर वाहतूक सुरळीत होण्यास मदत होणार आहे आज विभागाच्या जे नागरिक आहेत त्यांना आम्ही आवाहन केलं होतं या ठिकाणी आपला जो पण आपला जो जो रस्ता आहे बऱ्याच वर्षापासून हा प्रश्न उल्लंब होता त्यापैकी सुप्रीम कोर्टच्या ज्या काही गाईडलाईन्स आहेत त्यानुसार त्यांना नोटीस दिल्या होत्या त्यापैकी जे दोन हजार एकोणीस पूर्वीचे जे नागरिक होते त्यामाणे अल्टरनेट जागा जे सोरेगाव या ठिकाणी आमचे पंधरा ते अठरा लोकांना आणलं पण अवेलेबल होते त्याचं सामान पण आता विषय तर लवकरच हे जे उभी त्रस्त आहे तात्काळ त्याला रहदारीसाठी उपयोग करून घेण्यासाठी निधी उपलब्ध करून देऊन हा शोपणी मीटरचा आपला जो राहिलेला जो विषय आहे तो एकदा मार्गी लागेल आणि आपल्या लोकांना रजदारीसाठी लवकरात लवकर हा रस्ता उपलब्ध करण्यात येते रस्त्यासाठी जवळजवळ एक सर एक दीड कोटीची निधी आहे ते सुद्धा आम्ही तात्काळ उपलब्ध करण्याची तयारी करतो पण ह्या जे छोटा सेक्शन राहिला आहे त्याच्यासुद्धा लवकरात लवकर टेंडर करून हे काम पूर्ण करण्याचं आमचं पाहिजे सर नागरिकांचं असं म्हणणं आहे की तिथं मोजून दिलेलं ते आम्हाला जागा आमच्या आता ऑलरेडी यापूर्वी पण दिलेलं आहे आता आमचे स्वतः इंजिनियर्स पूर्ण उपस्थित राहतील त्यांना बेसिक पाण्याच्या लाईटची जी काही व्यवस्था असेल ते सुद्धा करण्यासाठी आम्ही जबाबदारी दिलेली आहे संबंधित इंजिनियर उपस्थित राहून रात्री त्यांचे संपूर्ण सामान आमच्या ट्रकमध्ये शिफ्ट करून देतील आणि त्यानंतरच मग जे आम्ही इथे थांबवू सर आज आम्ही जेव्हा सर्वे केला होता ते दोन हजार एकोणीस नंतर जे आले ते ह्याच्यासाठी आमचा जो ठराव झाला होता त्यांना ते पात्र नाही आहे त्यामुळे त्यांना इतरत्र जावं लागेल जे पात्र होते कोणीच्या वेळेस जागा लागले ते सर्वांना आपण दिलेलं आहे ज्यांचं कोणाचं साईटवर लोकेशन दिलेलं त्यांना त्यांनासुद्धा आज आम्ही तात्काळ त्यांना जागावे लागतो ओके थँक्यू